होळी हा प्रसिद्ध भारतीय लोकोत्सव आहे.
होळी सणांचे प्रश्न आणि उत्तरे.
वन होळीला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत वन रंगांचा सण, टू रंगपंचमी, थ्री वसंतोत्सव, फोर वरील सर्व. तुमचे उत्तर आहे फोर वरील सर्व. टू होळी हा सण कोणत्या हिंदू महिन्यात साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत वन माघ, टू वैशाख, थ्री फाल्गुन, फोर पौष. तुमचे उत्तर आहे थ्री फाल्गुन. थ्री हिरण्यकश्यपच्या बहिणीचे नाव काय होते? तुमचे पर्याय आहेत one Holika, two Holi, three Holima, four Hidimba. तुमचे उत्तर आहे वन होलिका. फोर प्रसिद्ध लाठमार होळी कुठे खेळली जाते? तुमचे पर्याय आहेत one Barsana, two Mathura, three Hampi, four Jaipur. तुमचे उत्तर आहे वन बरसाना.
पाच. होळी सणामागील कथा कशाशी संबंधित आहे? तुमचे पर्याय आहेत एक राधा आणि कृष्ण, दोन शिव आणि पार्वती, तीन होलिका आणि प्रल्हाद, चार वरीलपैकी काहीही नाही. तुमचे उत्तर आहे तीन होलिका आणि प्रल्हाद.
सिक्स होळी हा सण किती दिवस साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत वन एक दिवस, टू दोन दिवस, थ्री तीन दिवस, फोर चार दिवस. तुमचे उत्तर आहे टू दोन दिवस. सेवन फाल्गुन महिन्यात होळीचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत वन वर, टू अमावस्येला, थ्री चौदाव्या दिवशी, फोर पौर्णिमेला. तुमचे उत्तर आहे फोर पौर्णिमेला.
आठ. पौराणिक कथेनुसार होळीच्या दिवशी जाळण्यात येणारी होलिका ही कोणत्या राक्षसाची बहीण होती? तुमचे पर्याय आहेत एक रावण, दोन हिरण्यकश्यप, तीन वृषभासूर, चार नरकासूर. तुमचे उत्तर आहे दोन हिरण्यकश्यप.
नाईन होळीचा प्रसिद्ध रंग गुलाल इतर कोणत्या नावाने ओळखला जातो? तुमचे पर्याय आहेत वन विहीर, टू अबीर, थ्री सिहार, फोर शरीर.
तुमचे उत्तर आहे टू अबीर.
दहा. खालीलपैकी कोणते झाड होळीचे रंग बनवण्यासाठी उपयुक्त आहे? तुमचे पर्याय आहेत एक गुलमोहर, दोन पळस, तीन पांगरा, चार वरील सर्व.
तुमचे उत्तर आहे फोर वरील सर्व.